स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र विधानसभेत भाजपचा मोठा विजय झाला होता. त्यानंतर दिल्ली विधानसभा मतदारसंघात आज भाजपला सत्तावीस वर्षांनी मोठा विजय मिळालाय. त्याचा आनंदोत्सव इचलकरंजी शहरात भाजप कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून साजरा केला. लोकसभेनंतर भाजपची विजयी घोडदौड सध्या सुरू झाली आहे. हरियाणा, महाराष्ट्र, दिल्लीत भाजपनं चांगला विजय मिळवलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही भाजपला चांगलं यश मिळेल असा आत्मविश्वास भाजपच्या कार्यकर्त्यात आलाय. त्याच अनुषंगानं इचलकरंजी शहरात आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिल्ली इथं विधानसभेमध्ये मोठा विजय मिळाल्यामुळं एकमेकांना आणि नागरिकांना साखर पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करून आपला आनंदोत्सव साजरा केला. येणारी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतमध्ये भाजपला आता चांगलं यश मिळेल. दिल्लीच्या यशानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलंच बळ मिळालंय. यावेळी भाजपचे आमदार राहुल आवाडे, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, जयेश बुगड, प्रमोद बचाटे, संजय गेजगे, उमाकांत दाभोळे, अनिस म्हालदार, उदय धातुंडे आणि भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.